नाशिक रोड येथील कुलथे मंगल कार्यालयात साळी समाज गुणगौरव व जिवेश्वर महाराज पालखी सोहळा पार पडला. जिवेश्वर महाराज जयंतीनिमित्त या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. नाशिक रोड येथील DGP नगर परिसरातील कुलथे मंगल कार्यालयात स्वकुळ साळी समाजाचा गुणगौरव समारंभ नुकताच पार पडला. जिवेश्वर महाराज जयंतीनिमित्त या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी जिवेश्वर महाराज यांची पूजा करून सत्यनारायण पूजा करण्यात आली. यावेळी शारदा गायकवाड यांनी जिवेश्वर महाराज यांच्याबाबत समाज बांधवांना मार्गदर्शन केलं.
आपण ह्या हृदयाचे त्या हृदयी जे बोलतो ते जे भाव असतात त्या वाणीला, ते जे असा संस्कृतमध्ये श्लोक आहे की केयुरान विभूषयंती पुरुषम हारान चंद्रोज्वला न स्नानं न विलेपनम न कुसुमम नालंकृता मूर्तजा वाणेका समलंकरोति पुरुषम या संस्कृता धार्यते वाणे क्या समलंकरोति पुरुषम या संस्कृता धारते वाघभूषणम. वाघभूषणम म्हणजे वाणी हेच माणसाचं भूषण आहे, म्हणजे हार किंवा चंदन हे भूषण नाही. आणि जी मध्यमा आहे, म्हणजे हेलन केलरनी गुरुला विचारलं होतं की प्रेम म्हणजे काय असतं, तर तिने हृदयाला हात लावला होता. म्हणजे ते हृदय म्हणजे वाणीतून बोलतं आणि परा म्हणजे जी योगी यांची वाणी असते. हे वाणीला इतकं महत्त्व आहे, म्हणून ह्या वाणीच्या माध्यमातून निर्माण झालेला ईश्वर तो जिव्हेश्वर आहे आणि ते आपलं दैवत आहे. म्हणून आपल्याला सगळ्यांना त्याचा अभिमान पाहिजे आणि त्या अभिमानाने आपण पुढे कार्यरत राहिलं पाहिजे निष्ठेने. म्हणून एक दिवस सगळ्यांना सुट्टी घ्यायला सांगितली होती आणि हा एक दिवस आपण देवासाठी द्यायचा, पण मग ते तन मन आणि धनाने द्यायचं आहे. म्हणून मग आर्थिक पण द्यायला पाहिजे, थोडं श्रम पण करायला पाहिजे, थोडं झटायला पण पाहिजे आणि मनाने मनाने केलं की मी निष्ठेने काम होतं.
यानंतर साळी समाजातील गुणवंतांचा सत्कार करण्यात आला. विविध क्षेत्रात यश मिळवणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींचा यावेळी गौरव करण्यात आला. गुणगौरव संपन्न झाल्यानंतर सायंकाळी पालखीचं आयोजन करण्यात आलं. कुलथे मंगल कार्यालय येथून पालखीस प्रारंभ झाला. हे पालखी मोटवानी रोड, दत्त मंदिर, बिटको पॉईंट, जेल रोड मार्गे पुन्हा मंगल कार्यालय येथे संपन्न झाले. यानंतर येथे जिवेश्वर महाराजांचा चित्ररथ सजविण्यात आला होता. सरतेशेवटी सहकुटुंब भोजनाचंही आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सचिन चांगटे, गोविंद भानोसे, दिगंबर सरोदे, जालिंदर गायकवाड, रामदास पिंगटे, उषा दिंडे आदी व समाजबांधव उपस्थित होते. 9 न्यूजसाठी प्रतिनिधी हेमंत काळमेघसह राहुल रोजेकर, नाशिक रोड.